पाकिस्तानचा Field Marshal Asim Munir यांना थेट मैदानात उतरायचं आव्हान. TTP म्हणते, लढाईचा सिलसिला सुरू राहील. जर तुम्ही पुरुष आहात आणि आईचे दूध पिऊन वाढलेले असाल तर साध्या सैनिकांना मेंढ्यासारखे पाठवू नका. त्यांच्याऐवजी स्वतः मैदानात या. आम्ही तुम्हाला लढाईचा अनुभव दाखवू. या धमकीचा अर्थ काय? हा फक्त व्हिडिओ नाही, हा मनोयुद्धाचा सायरन आहे आणि पाकिस्तानच्या सत्ता केंद्राची नाडी वेगाने धडधडते. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. Tehrik-i-Taliban पाकिस्तानचा कमांडर Ahmad Kazimc नव्या क्लिपमध्ये आर्मी चीफ Asim Munir यांना नावानिशी उद्देशून उघड चॅलेंज देतो. तो म्हणतो, आईचं दूध पिलं असेल तर सैनिकांना ढाल बनवू नका, स्वतः रणांगणात या. आणि स्क्रीनवर दिसतात जळालेल्या जीप्स, जप्त रायफल्स, धुरात विरलेली चौक्या. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर सीमा भागात तणाव वाढल्याच्या चर्चा पुन्हा पेटल्या आहेत, कारण TTP त्याला उत्तर देऊ शकणार नाही अशी सत्ता ठरवण्याचा प्रयत्न करतोय. कमेंटमध्ये सांगा, हा व्हिडिओ प्रचारयुद्ध आहे का की शक्ती प्रदर्शन, ज्याचा थेट परिणाम मैदानावर होईल? 2025 मध्ये Asim Munir यांना फील्ड मार्शलचा मान देण्यात आला. पाक इतिहासातील दुर्मिळ सन्मान आणि म्हणूनच हा वैयक्तिक निशाणा आणखी धोकादायक ठरतोय. मे महिन्यात भारताच्या Operation Sindoor नंतर दहशतवादी नेटवर्कवर दबाव वाढल्याची पार्श्वभूमी तयार झाली आणि शेजारील सीमा क्षेत्रात चकमकी वाढल्याने संकेत मिळाले. इस्लामाबादनेही अफगाण सीमेवरील TTPच्या ठिकाणांवर कारवाई दावे केले, ज्यामुळे प्रत्युत्तरात्मक धमक्या आणि अतिक्रमणाचे चक्र तीव्र झालं. Asim Munir यांच्यासाठी ही केवळ सुरक्षा कसोटी नाही, तर प्रतिमेची लढाई आहे. ते मैदानात प्रतिकात्मक हजेरी लावतील की काउंटर टेरर ॲपना वेग देतील? सुरक्षा संस्था सतर्क आहेत आणि पाकिस्तानातील शक्ती संतुलनावर या मनोयुद्धाचा पुढचा अध्याय काय लिहिल याकडे जगाचं लक्ष आहे. तुमच्या मते पुढचा डाव काय? स्ट्राईक, संवाद की डिजिटल धक्के? Asim Munir थेट रणांगणात संदेश देतील का की TTPची आणखी धाडसी करून सीमेला पेटवेल? आता पुढे काय होईल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.